नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर सर्वांना रेशन कार्ड मिळणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कुटुंबांकडे पिवळे रेशन कार्ड नाही, सोबतच केसरी रेशन कार्ड नाही, अशा कुटुंबधारकांना पूर्णपणे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड देण्यात येणार आहे. आणि ज्यांच्याकडे सध्याच्या स्थितीला रेशन कार्ड आहे त्यांनीसुद्धा लवकरात लवकर KYC करायची आहे. आता ही पूर्णपणे शासनाची अपडेट आहे. तर या अपडेटमध्ये पूर्णपणे सर्वे केला जाणार आहे. तुमची पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहेत, पिवळे किंवा केसरी रेशन कार्डसाठी तुम्ही पात्र आहात का हे पूर्णपणे चेक केले जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला रेशन कार्ड मिळणार आहे ते आपण सविस्तर बघून घेऊयात. तर शासनाने काय सांगितलेलं आहे, तर राज्यातील भरपूर नागरिकांना रेशन कार्डची गरज आहे आणि ते खरे लाभार्थीसुद्धा आहेत, परंतु त्यांना आता पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड मिळत नाही. तर एक गोष्ट लक्षात घ्या, भरपूर असे नागरिक आहे की त्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नाही, परंतु त्यांच्याकडे अगोदर हे रेशन कार्ड होते, काही कारणास्तव त्यांचे रेशन कार्ड हरवले असेल किंवा ज्यावेळेस रेशन धान्य आणायला गेले असतील त्यावेळेस रेशन दुकानांमध्ये सुद्धा रेशन कार्ड राहिले आहे, त्याच्यामुळे तुमचे रेशन कार्ड पूर्णपणे अपात्र ठरवले गेले असेल तर तुम्हाला आता एक संधी दिली जाणार आहे. त्या संधीच्या मार्फत म्हणजे तुमचा सर्वे केला जाणार आहे. खरंच तुम्ही आर्थिकदृष्ट्या गरीब आहात, म्हणजे तुमच्याकडे शेती नाही, सोबतच तुमच्याकडे कोणतेही चारचाकी वाहन नाही आणि आर्थिकदृष्ट्या खरंच तुम्ही सक्षम नाहीत, हे ज्यावेळेस सरकारला लक्षात येईल, पूर्णपणे तुमच्या कागदपत्रासहित तुमची आर्थिक स्थिती सर्वेच्या माध्यमातून चेक केली जाणार आहे. आणि जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड दिले जाऊ शकते. आता पिवळे रेशन कार्डसाठी जी पात्रता आहे ती पहिल्यांदा बघून घेऊयात. तर पहिल्या मुद्द्यामध्ये तुमचे उत्पन्न 15,000पेक्षा कमी असणं आवश्यक आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही खाजगी कंपनीमध्ये किंवा दुसरीकडे ती काम करत असाल आणि तुमचे उत्पन्न 15,000पेक्षा जास्त जरी असलं तरी ठीक आहे, परंतु तुम्ही सरकारी नोकरीवरती असाल आणि तुमचे उत्पन्न वर्षाला 15,000पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पिवळे रेशन कार्ड दिले जाऊ शकत नाही. आणि जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे तुमची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असायला पाहिजे. अत्यंत नाजूक म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुमच्याकडे घर नाही, सोबतच चारचाकी वाहन नाही, अशा गोष्टी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता पिवळे रेशन कार्डसाठी जी पात्रता आहे ती सुद्धा बघून घेऊयात. जर तुमचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असेल, म्हणजेच 15,000पेक्षा तुमचे उत्पन्न कमी असणं आवश्यक आहे. सोबतच तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीला नसेल, म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या कुटुंबामधील कोणताही सदस्य सरकारी नोकरीला नसेल किंवा कोणतेही पेन्शन घेत नसेल आणि तुमच्याकडे जमीन नसेल, आता जमिनीची सुद्धा याच्यामध्ये अट घातलेली आहे.
जमीन जरी असली तर नॉर्मल प्रमाणामध्ये पाहिजे, कमीत कमी 1 ते 2 हेक्टर अशा प्रमाणामध्ये तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही पिवळे रेशन कार्डसाठी पात्र आहात. सोबतच तुमच्याकडे घरामध्ये कोणतंही चारचाकी वाहन नसायला पाहिजे. सोबतच रेडिओ, वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. या गोष्टी नसतील तरच तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे, अन्यथा तुम्ही केसरी रेशन कार्डसाठी पात्र ठरू शकता. आता पिवळे रेशन कार्डची जी पात्रता आहे ती राज्य शासनाने ठरवल्याप्रमाणे सर्वे केला जाणार आहे. आता तुम्हाला हे रेशन कार्ड कसे मिळणार आहे त्याची सुद्धा पूर्णपणे पद्धत सांगितली गेलेली आहे. राज्य शासनाने ठरवल्याप्रमाणे सर्वे केला जाणार आहे. जर तुम्ही खरंच रेशन कार्डसाठी पात्र असाल तर तुम्हाला रेशन कार्ड दिले जाणार आहे. आता हा तुम्ही फोटो बघा, तर अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला रेशन कार्डमध्ये पूर्णपणे धान्य जसे की गहू, तांदूळ, साखर अशा ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे दिल्या जाणार आहे. सोबतच सणांच्या वेळेस जो शिधा दिला जातो तो सुद्धा दिला जाणार आहे. आणि तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे तुमच्याकडं जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुमच्या मुलांना सुद्धा शिक्षणामध्ये सवलत दिली जाणार आहे. त्याच्यामुळे पिवळे रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे, तो सुद्धा कशा पद्धतीने ते सुद्धा बघून घेऊयात. पहिल्यांदा आपण केसरी रेशन कार्डची जी पात्रता आहे ती पहिल्यांदा बघून घेऊयात. तर तुमचे उत्पन्न 15,000पेक्षा जास्त असायला पाहिजे आणि 1 लाखांच्या आतमध्ये तुमचे उत्पन्न असायला पाहिजे. अगदी त्यावेळेस तुम्हाला केसरी रेशन कार्ड दिले जाणार आहे. सोबतच सरकारी नोकरीला कोणी नसेल, जमीनसुद्धा कमी प्रमाणात असणे आवश्यक आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सरकारने ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटी शर्तींमध्ये जर तुम्ही बसलात तर तुम्हाला केसरी रेशन कार्ड दिले जाऊ शकते. आता याच्यामध्ये सरकारी नोकरीची जी अट आहे, सोबतच जमिनीची जी अट आहे ती पूर्णपणे पात्र असणे आवश्यक आहे. जर असेल तुमच्या घरामध्ये कोण नोकरीला असेल तर तुम्हाला रेशन कार्ड दिले जाऊ शकत नाही. त्याच्याच पुढे बघू शकता, राज्यातील आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या कुटुंबांना रेशन कार्ड दिल्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकते. म्हणजे सरकारने कोणतं उद्दिष्ट ठेवलं आहे की तुम्हाला रेशन कार्ड मिळावं, तुमचीसुद्धा आर्थिक स्थिती सुधारावी आणि सोबतच पूर्णपणे तुम्हाला सुद्धा तुम्ही स्वतः सक्षम बनले पाहिजेत. सोबतच सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना सवलतसुद्धा दिले जाऊ शकते. म्हणजे तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला सरकारी नोकरींमध्ये सुद्धा सवलत दिली जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हे सरकारचं उद्दिष्ट आहे. आता तुम्हाला तर केसरी रेशन कार्ड माहितीच आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की ज्यांच्याकडे पहिले रेशन कार्ड होते परंतु ते हरवले आहे. जर तुमच्याकडे त्याचा पुरावा असेल, जसं की रेशन धान्य घेताना जी पोचपावती दिली जाते ती जरी असेल तरी त्याच्या आधारावर रेशन कार्ड दिले जाऊ शकते. की समजा तुमच्याकडे पहिल्यांदा रेशन कार्ड होते, परंतु काही कारणामुळे ते हरवले असेल किंवा तुम्हाला आता सध्या भेटत नसेल, तर तुम्हाला एक काम करायचं आहे, त्याची जर पोचपावती असेल तर त्याच्या आधारावरती लवकरात लवकर रेशन कार्डसुद्धा मिळू शकते. आता सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे रेशन कार्ड कसे काढायचे. आता याचीसुद्धा माहिती आपण सविस्तरमध्ये बघून घेऊयात. तर रेशन कार्ड काढण्यासाठी तुमची जी पात्रता आहे ती म्हणजे शासनाने ठरवलेले उत्पन्न. आता उत्पन्न का महत्त्वाचे आहे? कारण हे रेशन कार्ड उत्पन्नाच्या आधारावर दिले जाऊ शकते. सोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सरकारी नोकरीला कोणताही सदस्य नसला पाहिजे, शेती नसली पाहिजे, चारचाकी वाहन नसले पाहिजे, तरच तुम्हाला रेशन कार्ड मिळू शकते. अन्यथा सरकारी नोकरीला कोणीतरी असेल तरी पण तुम्हाला रेशन कार्ड मिळणार नाही. आता रेशन कार्ड कसे काढायचे? तर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. आता हा अर्ज कुठे करायचा आहे आणि कसा करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. आता हा अर्ज तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करायचा आहे की आमचं रेशन कार्ड हरवलं असेल किंवा तुम्हाला नवीन काढायचं असेल तर त्याच्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायला जमत नसेल तर सगळ्यात सोपा उपाय ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे रेशन कार्ड दिले जाणार आहे. आता ही शासनाची वेबसाईट आहे mahafood.government.in. या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे, सर्व कागदपत्रे अपलोड करायचे आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला रेशन कार्ड दिले जाणार आहे. रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्डच्या आधारावर सर्व गोष्टींचा लाभ पण घेऊ शकतो. सोबतच सरकारी नोकऱ्यांमध्ये, सरकारी गोष्टींमध्ये सवलतसुद्धा दिली जाऊ शकते. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे रेशन कार्ड असेल त्यांनीसुद्धा KYC करणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांचंसुद्धा रेशन कार्ड बंद होऊ शकतो. जर माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा.